एक मे महाराष्ट्र दिनी ध्वजारोहणासाठी अनुपस्थित राहून राष्ट्रध्वजाचा अवमान केल्याप्रकरणी अधिकाऱ्यांवर कारवाईसाठी अनेक वेळा निवेदन दिल्यानंतरही संबंधित अधिकाऱ्यावर कोणतीच कारवाई न झाल्यामुळे वरिष्ठांकडून संबंधित अधिकाऱ्याची पाठराखण होत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते चेतन इंगोले व विजय लाडूकर यांनी केला आहे. तसेच संबंधित अधिकाऱ्यावर त्वरित कार्यवाही करा, अन्यथा तीव्र आंदोलन पुकारण्यात येईल असा इशारा पाच जुलै रोजी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदनात नमूद आहे की एक मे महाराष्ट्र दिन तथा कामगार दिन हा महाराष्ट्रात सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात येतो. या दिवशी सर्व शासकीय कार्यालयांमध्ये ध्वजारोहण करणे तथा प्रमुख अधिकारी व कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहणे बंधनकारक आहे. असे असताना महावितरणच्या मुख्य कार्यालयात झालेल्या ध्वजारोहण कार्यक्रमाला अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता तथा एच आर हेडचे अधिकारी हे जाणीवपूर्वक गैरहजर राहिले. या संदर्भात संबंधित विभागात माहिती अधिकाराद्वारे मागितलेल्या माहितीवरून हे स्पष्ट झाले होते. महाराष्ट्र दिनाच्या कार्यक्रमाला सदर प्रमुख अधिकारी हे शहरात उपस्थित असताना ध्वजारोहण कार्यक्रमाला जाणून बुजून अनुपस्थित राहिले. महाराष्ट्र दिनी महावितरणच्या कार्यालयात झालेल्या ध्वजारोहण कार्यक्रमाला अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता तथा इतर अधिकारी अनुपस्थित राहिल्याची छायाचित्रे आणि चित्रफिती उपलब्ध असून यावर अधिकाऱ्यांना ध्वजारोहणाप्रती किती आस्था आणि आदर आहे हे स्पष्ट दिसून येते. तरी ध्वजारोहण कार्यक्रमाला अनुपस्थित राहून राष्ट्रध्वजाचा अवमान केल्याप्रकरणी राष्ट्रध्वजाचा अवमान या शीर्षकाखाली अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता व इतर प्रमुख अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन पुकारण्यात येईल असा इशारा चेतन इंगोले व विजय लाडूकर यांनी दिलेल्या निवेदनाद्वारे केला आहे. निवेदन देताना प्रताप नागरे, आदित्य काळे, चेतन इंगळे आदी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी वाशीम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.